तर मंडळी, स्वागत असा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओत. रोजच्या कामाचे आठ तास पूर्ण करून मी जाते माझ्या कलेक वेळ देऊ, कारण एका कलाकाराक घरची जबाबदारी आणि अंगात असलेली कला असा दोघांचा गणित एक करून पुढे पाऊल टाकूचा लागता. तर मी आज जाय होते कसाल गावात लग्नाची वरात वाजव. कामावरसून डायरेक्ट सुटल्यामुळे पोटोबा करूक टाइमच गावाक नाही. मग मी गेले मुंबई गोवा हायवे लागण असलेल्या सहारा हॉटेलात. स्प्राईट मारून पहिलं माझं जीव थंड केलं आणि लगेचच जेवणाची थाळी इली. इतक्या सगळा भरलेला बघून पाच मिनिटात त्या चणाक माशाचा काम तमाम करून टाकलं. पोटाक शांत करून पुढचा प्रवास चालू केलोय. कुडाळाक पोचलोय तसं ह्यो पाऊस आपले हजेरी लावूक जायच होतो. तितक्यात मी मित्राच्या घराकडे पोचलोय आणि ह्या बाजीरावाक उठवून घातलंय. मस्तपैकी फ्रेश जाऊन गेटअप चेंज केलंय आणि आजीच्या हातची कोरी चाय पिऊन सगळेजण आम्ही हॉलवर पोचलो. तर हय कॅशिओ रेनकोट घालूचा काम सुरू होता. रेनकोट घालून कॅशिओ आमचं तयार झालो आणि सामान गाडीत भरून नवऱ्याच्या घराकडे वरातीची तयारी चालू केली. मालकाच्याच गाडीवर माझ्या कॅशिओचं सेटिंग लावलंय. नवऱ्याक एक वेळ असल्यामुळे आम्ही सगळे पोचलो दाबेली खाऊ. झाडाच्या पानातसून दाबेली खाऊचो वेगळो अनुभव घेतलो. बऱ्याच वेळा नवरो इलो तशी वरात सुरू झाली. सगळ्यांनी धमाल केली आणि तब्बल दोन तास रंगलेली वरात नवऱ्याच्या दारात इली तसा शेवटचा गाणं वाजवला आणि पॅकअप.